आजचा दिवस आमच्या संतांनी आत्ताच सांगितलं, अनेक प्रकारे हा साजरा करत गेला आणि शेवटी सांगितलं गेलं की आत्मसाक्षात्कार, सद्गुरू वंदना हा काय एक दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. ही शक्ती आज प्रगट झाली असं नाही आहे. गीतेमध्ये सांगितलं, परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तो परमात्मा म्हणतो की प्रत्येक काळामध्ये, प्रत्येक वेळेला या धर्तीवर सज्जनांना मार्गदर्शन करण्याकरता काही लोक म्हणतात परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम, जे वाईट हे त्यांचा नाश करण्याकरता नाही, त्यांना संपवण्याकरता नाही, त्यांच्या दुष्कृत्यातून त्यांना सदमार्गाकडे घेऊन जाण्याकरता. कारण ही सगळी त्या ईश्वराची लेकरं आहेत, त्यांना सदमार्गाकडे घेऊन जाण्याकरता परित्राणाम साधूनाम विनाशाय च दुष्कृतानाम धर्म संस्थापनार्थाय, धर्माची स्थापना करण्याकरता संभवामी युगे युगे. धर्म म्हणजे काय? हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे धर्म नाहीये, हे पंथ आहेत. धर्म एकच आहे, जो सद्गुरूंनी, ज्ञानेश्वर माऊलीनी, गुरु नानक देवजींनी, कबीरजींनी जे तुम्हाला आम्हाला दिला की मानव ने मानवता के साथ मानवता की तरह व्यवहार करना ही मानव धर्म है. और ये मानव धर्म, धर्म म्हणजे काय? सद्गुरूंनी त्याची व्याख्या केली. धर्म म्हणजे काय? ज्यांनी स्वतःच्या आत्म्याला जाणलं तो धर्मात्मा. ज्यांनी स्वतःच्या आत्म्याला जाणलं, त्याची अनुभूती केली, मी कोण? गीतेमध्ये सांगितलं अहम ब्रह्मस्मी, म्हणून काय तुम्हाला त्याचा अनुभव येईल, त्याची प्रचिती होईल? नाही. ह्याचा एक अभ्यास आहे. एक मुलगा शाळेत जातो, पहिलीला गेला, दुसरीला गेला, तिसरीला गेला, तो सातवीला गेला, 11वीला गेला, त्याच्याजवळ काही डिग्री येत नाही. परंतु तो ज्यावेळेस कॉलेजमध्ये जातो, कॉलेजचे 4 वर्ष पूर्ण करतो, त्यावेळेस त्याच्यापाशी एक डिग्री येते ज्या विषयाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे.